नाटकाचे नाव आहे टिकटॉक वाली सुनबाई. नमस्कार, माझे नाव सई श्रीकृष्ण अवताडे. मी या नाटकात सुनबाई बनलेली आहे. नमस्कार, माझे नाव आरोही पवन तवले आहे. मी या नाटकात सासूबाई बनलेली आहे.
नमस्कार, माझे नाव अनुष्का संदीप शिंदे. मी या नाटकात सखुबाई बनलेली आहे.
नमस्कार मंडळी, दिवसभर कामाला गेलती, खूप कंटाळा आलाय बघा. सुनबाई कुठं गेली? चहा करायला लावती. अगे सुनबाई, माझी कार्ती सुनबाई, चहा टाक बघू, लय कंटाळा आलाय. अहो सासूबाई, मी कामात आहे, तुम्हीच ठेवा चहा आणि घ्या ढोसून. बघितलं का मंडळी, आजकालच्या सुना काय कामाच्या नाही त्या. काम नाही धाम नाही, नुसतं मोबाईल मध्ये मुंडकं घालून बसलेले असते त्या. मोठ्या माणसाचा मानपान तर नाहीच, काय तर म्हणे मी कामात आहे.
हो साक्षीबाई, काय एकटंच बोलायला, डोक्यावर परिणाम झाला की काय?
अगं सखू, माझी सुनबाई माझं काहीच ऐकत नाही. घरातलंही नाही आणि शेतातलंही नाही, नुसतं डबडं हातात घेऊन बसलेली असती आणि काय बोललं तर ढुसढुस करती.
अहो मग जरा तिच्यावर धाका ठेवा की.
अगं सखू, आता आपण पडलो म्हातारं माणूस, ती ऐकती वय आपलं, ती ऐकती वय आपलं. आपलं कसं जे मिळेल ते खायचं, उघड्या डोळ्यांनी पाहायचं आणि हरी हरी करत बसायचं.
खरं हाय तुमचं, पण ती घरात करते तरी काय?
ती सारखं मोबाईल बघती, काय ती व्हॉट्सअप, फेसबुक, किटकॉट.
किटकॉट नाही, टिकटॉक म्हणते त्याला.
हा तेच तेच, पण तुम्हाला कसं माहीत?
काय सांगू तुम्हाला, आमच्या बी घरात तेच सुरू आहे. काय ती मोबाईल बघती, तोंड वाकडं वाकडं करती, सेल्फी काढती, निस्ती बावरून गेली बघा.
तुमचं पोरगं तिला काय म्हणत नाही का?
ती होय, ती पण येडं तिच्यासोबत नाचतंय.
खरं आहे बघा तुमचं, आपल्या जमान्यात नव्हतं असलं.
बोलवा तुमच्या सुनेला, आपण दोघी मिळून बदलून काढू तिला.
ओ my, ती लय बेकार हाय. तुम्ही म्हणताय म्हणून करते मी हिम्मत, बोलवते तिला. बिजली, ए बिजली, बाहेर ये बघू. मी काय म्हणते?
आले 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 सासूबाई. सासूबाई, तुमचा आवाज लईच वाढलेला दिसतोय. तुमचा आवाज, हा समजलं मला, ह्या सट्टीमुळे तुमचा आवाज वाढलेला दिसतोय. आग लावी कुठली?
अगे आग लावे कोणाला म्हणतेस ग?
तुलाच तुलाच.
अहो साक्षीबाई, तुमची सून लय तुरु तुरु बोलती मोठ्या माणसांशी.
अगं ए बिजली, जरा गप्प हो, लय चुरू चुरू बोलायला लागलीस. मी सांगितलेलं काम का नाही केलंस ग? सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई काय मी करू, आत्याबाई आत्याबाई काय मी करू, रोजच्या कामाला लागले मरू, रोजच्या कामाला लागले मरू. अगं लगे मरायला लागलीस की काय? बरं ते जाऊ दे, मी तुला
चुलीवर पाणी तापवायला सांगितलं होतं, का नाही तापवलंस ग?
सांगू का?
सांग सांग.
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई वळी लाकडं, आत्याबाई आत्याबाई वळी लाकडं, तुमच्या पोराचं वागणंच वाकडं.
अगं तू वाकडी, तुझं खानदान वाकडं, माझ्या पोराला नावं ठेवतीस वय ग? बरं ते जाऊ दे, मी तुला दळण दळायला सांगितलं होतं, का नाही दळलंस ग?
सांगू का?
सांग सांग.
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई कसं मी दळू, आत्याबाई आत्याबाई कसं मी दळू, तुमच्या जात्याला नाही हो पाळू, तुमच्या जात्याला नाही हो पाळू.
तूच कुठेतरी टाकला असशील, म्हणते जात्याला पाळूच नाही. बरं ते जाऊ दे, मी तुला धुणं धुवायला सांगितलं होतं, का नाही धुतलंस ग?
सांगू का?
सांग सांग.
सांगू का?
सांग सांग.
ऐका हो मंडळी, आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलं, आत्याबाई आत्याबाई धुणं मी धुतलं, मामाजीच्या धोत्रावर कुत्रंच मुतलं.
अगे काय बी कसं बोलतीस ग, तुझ्या जिभेला काय हाडबीड हाय का नाही ग? उचलली जीभ लावली टाळ्यात.
हाड कोणाला म्हणतेस ग?
तुलाच तुलाच म्हणते.
कुठं आहे ग ती काठी? कुठं आहे ग ती काठी? बघतेस तुला.
साक्षीबाई वाचवा.
<laughs>
साक्षीबाई वाचवा.
पडू दे, पडू दे, राहू दे.
साक्षीबाई वाचवा.
अहो सासूबाई, कुठे गेलात? हा आता तुम्हालाच बघते.
काय नाही ग, पाणी प्यायला गेलते. हा, आता तुम्हालाच बघते. अगं, अशी काय करते? बस खुर्चीवर. फॅन लावते, लाईट गेली वाटतं. वारा घालते. माझी सून लय चांगली आहे. माझी सून लाखात एक आहे. माझी सून लाखात एक आहे. तुझी सगळं काम करते. धुणं धुते, भांडी धुते, दळण दळते, स्वयंपाक करते आणि तुझी लेकरं बाळ सांभाळते. महाराणीला चहा आणून देते.
हा सासूबाई, चहा जरा कडक करा हा. थांबा सासूबाई, मीच करून आणते चहा आणि सोबत लाकूड पण आणते. चला, एक सेल्फी काढू. माझ्या सासूबाई लई चांगल्या.
नमस्कार मंडळी, मी तुम्हाला असं सांगते की तुम्ही पण सुनबाईवर असंच प्रेम केले पाहिजे. सुनबाईला मुलीप्रमाणे वागवले पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.